खूप डेंजर राईड आहे हो, मरता मरता वाचलो. सकाळ सकाळ उठून मी निघालो जिमला. नाही हो, झुड्या निघालो. विषय ना खूप मोठा आहे बघा. आतमध्ये गेलो आणि एक मला टी शर्ट आवडली आणि घातलो लगी. विषय लय कोण असतं. मग आपलं झोली घेऊन निघालो मासारीकडे. हे बघा, इथं आपलं भाऊ भेटलं.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
मग आपल्या भावाला भेटून स्ट्रेट मी निघालो गड्ड्याला. बघा, बाहेर किती भारी दिसायला गड्डा, एकदम मस्त दिसायला ना. मग आतमध्ये पोचलो आणि पोचलो बघा रेड्यावर डायरेक्ट आणि बसलो आणि असलं काय दुश्मनी होती काय मध्ये रेड्याबरोबर मला असं गोर गर
घर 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 घर.
मग रेड्यावर पडून मी निघालो गाढवाला भेटायला, म्हणजे पन्नालाला भेटायला. हे आजचे आपले हिरो पन्नालाल. याची इन्कम ऐकून ना तुम्ही शॉक व्हाल, म्हणजे 1.5 लाख दररोज हो.
माझं लग्न कधी होणार, होणार का नाही होणार, असा विचार कोण करते? पन्नालाल अपनी शादी की ज्यादा गडबड करताय, ज्यादा टेन्शन. नाराज कोण झाला बघा, जे जाता जाता मनातल्या मनात तुम्हाला बरोबर शिवे देऊन
पन्नालाल पण कुठली दुश्मनी काढत होता का माहित, का पण विचारली की माझ्याकडे येतो बघा हो. का म्हणजे गाढवान रेड्याला भेटून पुढे आलं तर निघालो मी ड्रॅगनला. हे बघा, ड्रॅगन राईड हो, मस्त वाटत होतं आणि माहिती पण वाटली खूप. मग तुम्ही पण एन्जॉय करा आणि जावा गड्ड्याला भेट द्या आणि व्हिडिओ लाईक करा.